व्यसनमुक्ती भाग 9वा. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष आणि उमेदवार हे आपले कार्यकर्ते सांभाळण्यासाठी, मन लावून काम करण्यासाठी, झटून प्रचार करण्यासाठी, त्यांना खुश ठेवण्यासाठी बाहेर हॉटेल, धाबे, पार्ट्या यासाठी त्यांना खुश ठेवण्यासाठी दारू, मटण खाऊ पिऊ घालण्याचा प्रयत्न करतात आणि ही त्या नवीन जोडलेल्या कार्यकर्त्याची अपेक्षा असते आणि उमेदवाराला सुद्धा वाटते की त्याला खाऊ पिऊ घातलं आणि तो खुश झाला तर प्रचाराचं कार्य अगदी झटून करेल. यात होते काय, तर नवीनच तयार झालेला कार्यकर्ता हा दारू प्यायला शिकतो. सध्या इथे त्याला जरी फुकट मिळत असेल, मोफत मिळत असेल, तरी त्याला लागलेली इथून चटक हे भविष्यात त्याला व्यसनाधीनतेकडे नेते आणि एकदा व्यसनाधीनतेकडे लोटल्या गेला तर ती त्यानं त्याच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. तो त्याचे जीवनाचे उद्देश, ध्येय, धोरणं, कर्तव्य, जबाबदाऱ्या सर्व काही विसरायला हळूहळू जातो. यातून काही मोजके असे हुशारीने निवडणुकीपुरतं पिऊन बाजूला होतात आणि न पिण्याचा प्रयत्न करतात. पण बरेचसे म्हणजे 100रातले 2 का होईना, 2-3 का होईना, पुन्हा व्यसनाधीनतेकडं वळण्याचा धोका असतो. तेव्हा पिणाऱ्याला प्रथमतः नवीन कार्यकर्त्याला, तरुण कार्यकर्त्यांना, काही किशोरवयीन अगदी नवतरुण असतात 18-19 वर्षाचे, ज्याला या जगाचा खूप सारा असा अनुभव नसतो, आपल्याला कशा प्रकारे वागवतात किंवा आपल्याला कशा प्रकारचे वापर करून घेतात याची कुठलीही कल्पना नसते किंवा अनुभव नसते. त्यांनी विशेषतः लक्ष द्यावं. आज जरी तुम्हाला फुकट पाजत असतील तरी उद्याला तुम्हाला आयुष्यभर ते पाजायला पुरणार नाहीत. उद्याला तुम्ही व्यसनाधीनता व्हाल आणि तुमच्या शरीराचं, तुमच्या आर्थिक नुकसान किंवा करिअरचं, आयुष्याचं, आईवडिलांचं, भविष्याचं सगळं काही तुम्ही गमावून बसाल. त्यासाठी तुम्हाला प्रचार करायचा करा, चांगला उमेदवार निवडून आणायचा निवडून आणा, परंतु दारू पिण्याचा मोह आवरा. आणि पक्ष आणि कार्यकर्त्यांनीसुद्धा आपले कार्यकर्ते हे एक तर शारीरिकदृष्ट्या बलवान, बुद्धिवान बनवा, चांगलं त्यांचं चरित्र घडवा, त्यांचं विशेषतः आरोग्य कसं चांगलं राहील याची दक्षता घ्या.
आपले, तर तुमचे नवीन कार्यकर्ते चांगले विचारानं घडतील. कुठलाही पक्ष आज देशात सत्ता स्थापन करत असेल आणि त्याचे सत्ता स्थापन करण्यासाठी किंवा एखाद्या नगरपालिकेवर त्याची सत्ता स्थापन करायची असेल आणि या स्थापन करत असताना जर तुमच्याकडून एखादा तरुण व्यसनाधीन झाला तर ती तुम्ही स्थापन केलेली, जिंकलेली सत्ता काही उपयोगाची, कारण व्यसनाधीनतेमुळं तो स्वतः तर बरबाद होतोच, त्याचबरोबर त्याच्या कुटुंबालासुद्धा तो बरबाद करतो, उद्ध्वस्त होतो. या गोष्टीचा नक्की विचार करावा आणि येणाऱ्या या निवडणुकीत दारू पाजू नका, पिहू नका आणि आपलं आरोग्य सांभाळा. धन्यवाद.